त्रेतायुगी तो दैत्य मातला नाव महिषासुर. त्रेतायुगी तो दैत्य मातला नाव महिषासुर. ब्रह्मदेवाचा तप केला तो उजव्या पायावर. जी जी जिरा जिरा जी. तर काय म्हणता गोंधळी बुवा?
काय झालं?
त्रेतायुगी दैत्य मातला नाव महिषासुर.
महिषासुर
बारा हजार वर्ष तपाला उभारला उजव्या पायाच्या अंगठ्यावर.
अंगठ्यावर
किती?
बारा हजार वर्ष.
बारा हजार वर्ष उजव्या पायाच्या अंगठ्यावर दैत्य उभारला, म्हणून त्याला देव प्रसन्न झाला, म्हणून त्याला ब्रह्मदेव पावला.
हा बरोबर.
आणि आपण गोंधळ चालू करून किती वेळ झाला? लय झालं दोन तास. गर्दी किती होती? आता गर्दी कमी झाली. पण दैत्याने तप केला बारा हजार वर्षाचा, म्हणून त्याला देव प्रसन्न झाला.
हा बरोबर.
आणि तो देवाकडे काय मागू लागला?
काय मागू लागला?
देवा, माझा तप बघून जर तुम्ही प्रसन्न असाल तर मी मागल ते तुम्ही दिलं पाहिजे.
हा हा हे देणार की.
बघा, मी मागल ते तुम्ही दिलं पाहिजे.
हा दिलं पाहिजे,
देणार का?
या पूत आलं तर आम्ही ऐकणार नाही. हा हा साऊंड तुमचा चांगला आहे, पूत आलं तर ऐकणार नाही.
देणार का? हो तर म्हणा. आणि म्हणून मग यावेळी मी मागल ते तुम्ही दिलं पाहिजे.
हा
दिलं पाहिजे.
महिषासुरानं बोललं ब्रह्मदेवाला.
हा काय बोल लागली?
आणि मग ब्रह्मदेव बोलू लागले, दैत्या तुला काय पाहिजे ते मागून घे, सगळी तुला भैरी भवानी देणार.
हा हा
आणि मग त्यावेळी बाबा या ब्रह्मदेवाकडं या महिषासुरानं काय मागणं मागितलं?
काय मागितलं?
देवा, माझा तप बघून जर तुम्ही प्रसन्न असाल तर मी मागल ते तुम्ही दिलं पाहिजे.
हा हा हे दिले पाहिजे.
बघा काय मागू लागला दैत्य, देवा मला अमरत्व पाहिजे.
काय मागू लागला? हा हा मला अमरस पाहिजे.
ए इथं का आंब्या सीझन आहे का आमरस म्हणालाय?
मग काय म्हणला सा?
अमरस, अमरत्व म्हणजे काय माहिती आहे का तुला?
अमरत्व.
सांगितलं पाहिजे.
डायरेक्ट
ज्याला मरण नाही असा अमर, ज्याला मरण नाही असा अमर. आणि मग त्यावेळी बाबा या ब्रह्मदेवानं त्याला समजून सांगितलं, कोण आज जाणार, कोण उद्या जाणार, कोण परवा जाणार, परत जाणार निश्चित आहे.
हा काय सांगितलं? निश्चित आहे.
आणि हे नियम मोडून मी तुला वरदान देऊ शकत नाही, त्याच्याऐवजी तुला तीन वरदान देतो.
हा हा काय देतो?
राक्षस कुळीचा जिकडे तिकडे विजय होईल, रक्ताच्या थेंबापासून हजारो दैत्य निर्माण होतील, आणि तुला कुठल्याही वीर पुरुषाखंड मरण येणार नाही.
विजय होईल, निर्माण होतील. हा
कुठल्याही वीर पुरुषाखंड मला मरण नाही म्हणल्यानंतर महिषासुर गर्वानं मातला, स्वर्ग मृत्यू पाताळ आपल्या ताब्यामध्ये.
बरोबर. मातला
घेतलं, तेहतीस कोटी देवांना बंदीखान्यामध्ये टाकलं आणि जिथं देवाची पूजा अर्चा चालायची त्या ठिकाणी जाऊन काय बोलू लागला?
हा टाकलं. चालायची काय बोल लागला?
देवाची पूजा करायची नाही, पूजा करायची असेल तर माझी करायची, कारण देवांच्या पेक्षा मी मोठा आहे.
हा माझी करायची, मोठा आहे.
आणि मग त्यावेळी या सगळ्या ऋषीमुनींनी धावा केला ब्रह्मदेवाचा.
हा हा काय बोल लागले?
ब्रह्मदेवाला बोलू लागले, महिषासुर गर्वानं मातलेला आहे आणि तुम्ही त्याचं खंडन केलं पाहिजे.
मातलेला आहे, केलं पाहिजे.
त्यावेळी ब्रह्मदेवाने त्याला समजून सांगितलं,
काय सांगितलं?
सृष्टीचा निर्माता या नात्याने एखाद्याला जर वरदान दिलं तर ते मी परत घेऊ शकत नाही.
हा बरोबर.
अरे बाबा, सृष्टीचा पालन करता भगवान विष्णू नागशय्येवर झोपलेला आहे, तुम्ही त्यांचा धावा करा.
हा झोपलेले, धावा करा.
आणि मग परत सगळे ऋषीमुनी त्या भगवान विष्णू जवळ आले.
हा आले.
विष्णू जवळ आल्यानंतर विष्णू भगवंतांनी पण हेच सांगितलं,
हा काय सांगितलं?
निर्मात्याचं काय चाललं नाही, मी तर पालन करता,
हा पालन करता.
या सृष्टीला जर कोण वाचवणार असेल तर तो भगवान शंकर कैलास पर्वतावर बसलेला आहे, तुम्ही त्यांचा धावा करा.
हा बरोबर. करा.
आणि मग सगळ्या ऋषीमुनींनी कैलास पर्वतावर धावा केला.
केला.
तो कसा केला?
कसा केला?
ये भोळ्या शंकरा, ये भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
ये भोळ्या शंकरा,
शंकरा,
ये भोळ्या शंकरा,
शंकरा,
ये भोळ्या शंकरा.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आणि मग असा धावा केला त्या भगवान शंकराचा.
हा,
आणि मग बाबा शंकर तपेतून जागे झालं आणि सगळ्यांना विचारू लागलं, एवढ्या धावत पळत कशासाठी आला?
जागी झाले. काय विचार लागले? हा,
त्यावेळी सगळे ऋषीमुनी बोलू लागले, ब्रह्मदेवाच्या तपानं महिषासुर मातलेला आहे आणि तुम्ही त्याचं खंडन केलं पाहिजे.
काय बोलू लागले? मातलेला आहे, केलं पाहिजे.
त्यावेळी बाबा भगवान शंकरांनी विचारलं, असं कोणतं वरदान दिलं?
काय विचारलं? दिलं.
त्यावेळी बाबा
हा,
या सगळ्या ऋषीमुनींनी काय सांगितलं?
काय सांगितलं?
पहिलं वरदान दिलं राक्षस कुळीचा जिकडे तिकडे विजय होईल.
हा,
दुसरं वरदान दिलं रक्ताच्या थेंबापासून हजारो दैत्य निर्माण होतील.
निर्माण होतील,
आणि तिसरं वरदान दिलं कुठल्याही वीर पुरुषाखंड मरण येणार नाही.
मरण येणार नाही.
आणि मग भगवान शंकर बोलू लागले, डोळे उघडा.
काय बोलू लागले? हा,
कोण झोपले? तुम्हीच म्हणला हे डोळे उघडा, सगळे डोळे तर उघडले.
ए इथं काय बोलू नको, शांत बस आता.
हा हा
तिथं कैलास पर्वतावर भगवान शंकर त्या ऋषीमुनींना बोलू लागले, तिसऱ्या वरदान ब्रह्मदेवानं हातच्या राखून ठेवलेला आहे,
हा हा
काय ठेवलेलं आहे?
कुठल्याही वीर पुरुषाखंड मरण येणार नाही, पण एखाद्या स्त्रीखंड त्याला मरण येऊ शकतं.
बरोबर. हा,
आणि ही जगाची जगदंबा आदिशक्ती पार्वती इथं बसलेली आहे.
हा
ह्या पार्वतीचा तुम्ही गोंधळ घाला, देवीला प्रसन्न करून घ्या,
घाला,
हा
देवी अवतार धरल आणि मग त्या महिषासुराचं खंडन करल.
करल करल.
आणि मग त्यावेळी या ब्रह्मा विष्णू महेशानं कैलास पर्वतावर गोंधळ गायला या पार्वतीचा
हा हा,
हा
देवीला अवतार धरण्यासाठी. तो कसा गायला?
कसा
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी, नाचो अंबाच्या रांगोळी हो देवीचे गोंधळी, नाचो अंबाच्या रांगोळी हो देवीचे गोंधळी. धरणी चौरंग हा दिला. तिथं गोंधळ चालू झाला आणि इथं सुद्धा गोंधळ मांडला.
हा,
आता ह्या गोंधळाला बाबा पूजा मांडली,
मांडली,
मांडलेले
ड्युटी लावली, या भवानीला आणून या ठिकाणी बसवलं.
लावली. हा,
बसवला.
मग त्यावेळी पूजा कशाची मांडली?
कशाची मांडली?
तिथं सुद्धा गोंधळ गायला, तिथं सुद्धा पूजा मांडली. ती कशाची?
कशाची?
सांगितलं पाहिजे महाराज.
अरे बाबा धर्तरीचा केला चौरंग, आकाशाचा केला मंडप,
हा हा
मंडप,
चार वेदाचे चार कोपरे, पाच नामाचे पाच ऊस बांधले, पाच तत्वाचे बाबा पाच हार बांधले, चंद्र सूर्य नारायणाची दिवटी लावली, सहा शास्त्र अठरा पुराण उपनिषद आणि निषेध या सगळ्याची जर बेरीज केली तर बाबा हे साहित्य घेतलं, या साहित्याची बेरीज येते.
कोपरे, बांधले, हार लावली, हा हा बर
बरोबर आहे.
आणि गोंधळ चालू झाला आणि या गोंधळाला जगदंबा प्रसन्न झाली
हा हा. कशी
झाली,
आणि बाबा अवतार धरला.
धरला.
तो पहिला अवतार कुणाचा?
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 सांगितलं पाहिजे महाराज.
तुम्हाला काय माहिती आहे का नाही?
कुणाचा धरला? कौशिकीचा धरला.
पहिला अवतार कुणाचा? देवीनं पहिला अवतार घेतला. आज सगळं सांगणार तुम्हाला, हे तुम्ही कधी ऐकला पण नसणार आहे. आणि आज हे सांगणार तुम्हाला. गोंधळी महाराज पहिला अवतार घेतला या पार्वतीनं सोळा वर्षाच्या कुमारिकेचा.
हा हा कुमारिकेचा,
कुणाचा? कुमारिकेचा. आणि त्या कुमारिकेचं नाव कौशिकी.
कौशिकी.
म्हणून घरामध्ये कोणतंही शुभ कार्य झालं की सगळ्यात अगोदर कुमारिका पुजतात.
बरोबर.
कोण पाच पुस्तक, कोण सात पुस्तक, कोण नऊ पुस्तक, कोण अकरा पुस्तक.
हा हा.
पण गोंधळी महाराज या सोळा वर्षाच्या कौशिकीनं काय केलं?
हा. काय केलं?
काय
सगळ्या देवांना बोलू लागली, या महिषासुराचं खंडन मी करणार, पण तुम्ही एक एक शस्त्र मला दिलं पाहिजे आणि एक एक गुण मला दिला पाहिजे.
बोलू लागली? हा दिलं पाहिजे, दिला पाहिजे.
केलं पाहिजे.
मग कुठल्या देवानं काय दिलं या देवीला सांगितलं पाहिजे.
काय दिलं सांगितलं पाहिजे.
धर्तरीनं हिरवा शालू दिला, समुद्रानं मोत्याचा हार दिला, हिमालयानं पिवळा सिंह दिला, अरे बाबा वरुण राजानं शंख दिला,
शालू दिला, हार दिला, सिंह दिला, बरोबर
भगवान शंकराने त्रिशूळ दिला, ब्रह्मदेवानं कमळ दिला, विष्णूनं सुदर्शन चक्र दिलं, इंद्रदेवानं इंद्रधनुष्य दिला.
दिला, हा चक्र दिलं, दिलं.
आणि जगदंबा वाघावर स्वार होऊन या महिषासुराचं खंडन करण्यासाठी कशी आली?
कशाने?
अंबाली पावनी ग नैनी ज्योत लाभुनी ग, अंबाली पावनी ग नैनी ज्योत लाभुनी ग. अन सहा रूप सुंदर अंबाबाई माहुरगडची राणी ग. अन सहा रूप सुंदर अंबाबाई तुळजापूरची भवानी ग.
तुळजापूरची भवानी, तुळजापूरची भवानी.
सेवा करीतो मनी एक भावे उदोकार गरजती.
पावने
घवघवीत घट माळ अंबची पूजा केली,
पूजा केली, पूजा रास केली,
घवघवीत घत माळ अंबची पूजा रास केली.
पूजा रास केली, पूजा रास केली.
कबड्याच भूषण अंबा आनंदान ल्याली.
आले पाहुणे ज्योत लावणे ग, आले पाहुणे ग, ज्योत लावणे ग.
आणि अशी वाघावर स्वार होऊन जगदंबा महिषासुराच्या राज्यामध्ये आली.
हा आले
आता ते महिषासुराचं राज्य कोणतं?
हा
अरे बाबा, चिंचपूर वनामध्ये आली.
आले आले.
आणि तिथं आल्याच्या नंतर वरुण राजाचा शंखनाद चालू केला
हा चालू केला.
आणि शंखनादानं महिषासुराच्या गांटळ्या बसल्या.
बसल्या.
आणि मग महिषासुरानं काय केलं?
काय केलं?
आपले दोन दैत्य उचलले आणि त्यांना सांगितलं,
उचलले.
काय सांगितलं?
माझ्या राज्यामध्ये वाऱ्याला सुद्धा परवानगी नाही, पण हा शंखनाद कोण करतय ते तुम्ही दोघ जण जाऊन बघून या जावा.
हा हा
बघून या जावा. बरोबर आहे.
आणि मग त्यावेळी ते दोघ जण त्या शंखनादाच्या जवळ आले.
आले.
गोंधळी महाराज, त्यांना फक्त आवाज आला,
हा
काय आला?
कारण ह्या देवीचं रूप बघायचं देवांना जमलं नाही आणि हे तर दैत्य होते दोन.
बरोबर आहे. हा
त्या दोन दैत्यांना फक्त आवाज आला, तुझ्या राजाला जाऊन सांग, गर्वानं मातलेला आहे,
आवाज आला. हा हा
हा
शरण आला तर बरी गोष्ट आहे, नाहीतर त्याचं मरण त्या जगदंबेच्या पायात आहे.
गोष्ट आहे.
पायात आहे.
पायात
आणि ह्या दोघांनी जाऊन महिषासुराला काय सांगितलं?
काय सांगितलं?
काय सांगितलं?
ह्या धर्तरीवर चौदा रत्न, पंधरावर रत्न म्हणजे ती सोळा वर्षाची कौशिकी, आणि ती तुमच्या ताब्यात असावा असं आम्हाला वाटतंय, म्हणून डोळ्यानं बघायचं,
कौशिकी. हा हा
बरोबर.
कानानं कधी ऐकायचं नाही.
बरोबर आहे.
सांगणारी मस्त काय पण सांगतात, भांडण लावायचं काम ह्या दोघांनी केलं.
होय होय.
आणि मग ते अगोदर फुगलेलं आणि त्यात हिने हवा मारली, हे आणि तर फुगलं.
हा
आणि मग त्यानं पहिला दैत्य उचलला, नाव बाबा त्याचं रक्तबीज.
हा रक्तबीज.
ह्या रक्तबीजाला सांगितलं,
काय सांगितलं?
ही सोळा वर्षाची कोण आहे, सरळ्यानं आली तर घेऊन ये, नसेल तर केसाला धरून ओढत घेऊन ये, पण तिला घेऊन ये.
हा हा घेऊन ये घेऊन ये.
आणि मग रक्तबीज हजारोचं सैन्य घेऊन चिंचपूर वनामध्ये आला.
हा हा
चिंचपूर वनामध्ये आल्यानंतर
हा
हा
देवीला बोलू लागला, माझ्या राजानं तुला बोलवलंय आणि तू आलं पाहिजे.
काय बोल लागला? हा बरोबर.
त्यावेळी जगदंबा बोलू लागली, माझा सुद्धा एक हट्ट आहे, जो कोणी मला युद्धामध्ये हरवल मी त्याच्याबरोबर जाणार
काय बोल लागली? काय? हरवल जाणार.
जाणार.
आणि मग त्यावेळी त्या रक्तबीजाचं आणि या सोळा वर्षाच्या कौशिकीचं युद्ध लागलं.
हा हा हा
गोंधळी महाराज, पहिलं वरदान होतं राक्षस कुळीचा तिकडं तिकडं
विजय
विजय होईल.
काय केलं ना, रक्तबीज मरण पावना.
हा हा
पावना.
दुसरं वरदान लागू झालं, रक्ताच्या थेंबापासून हजारो दैत्य निर्माण होऊ लागले.
लागू झालं. निर्माण होऊ लागले.
आता ह्याला मारायचं कसं?
कसं मारायचं?
रक्त सांडलं तर परत दैत्य निर्माण होऊ लागले.
निर्माण होणार.
आणि मग या सोळा वर्षाच्या कौशिकीनं
हा
हा
महाकालीला आव्हान केलं आणि महाकालीला सांगितलं, ह्या रक्तबीजाचं फक्त रक्त तू झेल, याचं मरण माझं मी बघतो.
हा काय सांगितलं? हा बघतो.
आणि मग त्यावेळी या महाकालीनं काय केलं,
काय केलं?
काय केलं?
परडी तयार केली. त्यावेळी
हा
परडी ह्या रक्तबीजाचं रक्त झेलण्यासाठी परडी तयार केली.
हा
बरोबर आहे.
आणि आत्ताची परडी
आताची परडी पैसे गोळा करला.
पैसे मागायला
तुमचं धान्य नको
काय नको, पहिलं दहा टाका पाच टाका उगाच असं घेऊन फिरतात.
असं का असं.
हा ते नाही असं.
आणि म्हणून ती परडी त्यावेळी तयार झाली.
हा
झाली,
त्या रक्तबीजाचं रक्त त्या परडीमध्ये झेललं आणि राहिलेलं रक्त या महाकालीने आपल्या पोटामध्ये साठवलं.
झेललं. हा लाल
म्हणून महाकालीची जीभ लाल आणि मग रक्तबीज मरण पावला.
पावला.
आणि मग त्यावेळी परडी तयार झाली. म्हणून हे परडी हातात ग देवीच्या, परडी हातात आणि नवखंडाचा करुण जोगवा आली देवळात ना रामा.
झाले.
हे संबळ गरजला ग देवीचा, संबळ गरजला जी. महिषासुराला राग आला, परत त्याने दोन दैत्य उचलले.
हा हा
नाव बाबा त्याचं चंड आणि मुंड.
चंड आणि मुंड.
या चंड मुंडाला सांगितलं, रक्तबीजाला माराय कारणीभूत कोण आहे त्याला वडत घेऊन या जावा.
काय सांगितलं? हा
आणि लाखोचं सैन्य दिलं.
हा
चंडमुंड बाबा या सोळा वर्षाच्या कौशिकी समोर आले
हा
आणि दोघांचं युद्ध चालू झालं.
चालू झालं.
मग त्यावेळी ह्या चंडमुंडाला कळून चुकलं की ह्या देवीच्या समोर कुणाची सुद्धा ताकद चालत नाही.
हा
बरोबर आहे.
कोण किती जरी मोठा असला तरी देवी समोर झुकावं लागतं.
हा हा
आणि मग दैत्यांना कळून चुकला आणि गोंधळी महाराज
हा हा
हा
हे दोन दैत्य देवीकडे वरदान मागू लागले.
काय मागू लागले?
राजाची नोकरी करी एक दिवस भिकारी, आणि म्हणून त्याचं ऐकून तुझ्यासोबत युद्धाला आलो,
बरोबर.
हा हा
पण आता आम्हाला कळून चुकलं आणि म्हणून तुझ्याकडे मागणं मागू लागलो.
हा काय मागू लागलो?
जगाची जगदंबा आदिशक्ती भवानी, आम्ही तुला शरण आलेलो आहे, आमच्या या देहाचा काहीतरी उपयोग करून घे.
हा हा आम्ही शरण आलेलो आहे. गाऊ. हा बरोबर आहे.
काय म्हणलं?
देहाचा तर उपयोग करून घे.
आणि म्हणून मग त्यावेळी बाबा या देवीनं काय केलं, अवतार बदलला,
काय केलं?
बदलला.
चामुंडेचा अवतार घेतला.
हा
आणि चामुंडेच्या अवतारामध्ये जिथं आम्ही हे भांड घातलं इथं घातले त्यांची दोन मुंडकी, जिथं चमडं लावलं
हा मुंडकी
हा
अरे बाबा या ठिकाणी पाठीचं कातडं, ज्या ठिकाणी दोरी लावली अरे बाबा त्या ठिकाणी पोटाच्या आतड्या, ज्या ठिकाणी हे तीन घोडी लावली लाकडी, इथं तीन तीन सुळे दात काढले आणि संबळ तयार झाला.
कातड. हा आतड्या. घोडी.
हा दोन्ही हाताना.
आता वाजवायचा कशानं? शिमग्याला.
शिमग्याला नाही, दोन्ही हाताना.
हा? आणि म्हणून दैत्याचे दोन हात काढलं, संबळ तयार झाला बाबा.
हा तयार झाला.
संबळ पहिल्यांदा कोण वाजवला?
कोण वाजवला?
संबळ पहिल्यांदा वाजवला त्या काळ भैरवनाथानं.
बरोबर आहे.
जो काळ भैरव काशीमध्ये बसला त्या काळ भैरवानं देवीचा जय जयकार कसा केला?
हा
कसा केला सांगितलं पाहिजे.
माझी पिकल्या पानायाची ग अंबा, माझी पिकल्या पानायाची ग अंबा, माझी संबळ चुकयाली ग चुकयाली, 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 माझी संबळ चुकयाली ग अंबा, माझी संबळ चुकयाली ग अंबा. देवीनं दैत्याला ओळखली ग ओळखली,
दैत्याला ओळखले ग ओळखले.
समोर आला.
हा
आठ दिवस आठ रूप बदलली, नवव्या दिवशी माणसाच्या रूपामध्ये आला
बदलले. हा
आणि नवव्या दिवशी देवी त्याला मारणार.
हा
इतक्या देव महिषासुरानं काय केलं?
काय केलं?
ह्या देवीकडे बाबा वरदान मागितलं.
मागितलं.
पहिला तप केला ब्रह्मदेवाचा, वरदान मागून घेतलं.
बरोबर आहे. हा
गर्वानं मातला, जिगड तिकडं हाहाकार केला.
हा
आणि ज्यावेळी मरण आला देवीच्या पायामध्ये त्यावेळी काय मागणं मागू लागला?
हा काय मागू लागला?
देवी माझी अशी इच्छा होती की माझं ना मी अमर झालं पाहिजे,
हा हा मी अमर झालं पाहिजे.
पण आता ते शक्य नाही.
हा हा
आणि जगदंबा मी तुला शरण आलो, मला अमर होता आलं नाही, पण माझं नाव तर अमर झालं पाहिजे, असं वरदान मी जगदंबा तुझ्याकडे मागतो.
शरण आलो. हा नाव अमर झालं पाहिजे. मागतोय.
आणि मग त्यावेळी या देवीनं तथास्तु म्हणलं आणि या दैत्याचं नाव आपल्या नावाच्या अगोदर लावून घेतलं.
हा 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 लावून घेतलं.
महिषासुर मर्दिनी झाली.
महिषासुर मर्दिनी झाली.
आणि महिषासुर मर्दिनी झाल्याच्या नंतर भगवान शंकराच्या त्रिशूळानं अरे बाबा या त्याचं खंडन केलं.
हा
खंडन केलं.
आणि मग तो दिवस दसरा म्हणून साजरा झाला.
हा
जिकडं तिकडं देवाने सोनं वाटलं
वाटलं.
आणि देवीचा विजय साजरा केला.
साजरा केला.
गोंधळ.